नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अनोखी आणि चविष्ट रेसिपी पाहणार आहोत. बेसन आणि नारळाच्या मिश्रणाचे मोदक. गणेश चतुर्थीच्या सणासाठी खास असे बाप्पाच्या नैवेद्यासाठी सोप्या पद्धतीने आणि खास टिप्ससहित हे मोदक कसे तयार करायचे ते या रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला या ठिकाणी आपण एक कप ओले खोबरे घेतलेले आहे. हे खिसून आपण मिक्सरला फिरवून घेतलेले आहे आणि हे आपण परतून घेणार आहोत. खोबऱ्यामध्ये एकदम मॉइश्चर असते आणि हे ओले असते, त्यासाठी हे आपण दोन ते तीन मिनिटासाठी कमी गॅसवर परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण दोन मिनिटासाठी हे चांगले परतून घेतलेले आहे. हे आपण काढून घेणार आहोत. खोबरे सुरुवातीला परतल्यामुळे मोदक खाताना एकदम टेस्टी असे मोदक तयार होतात. त्यासाठी आपण परतून घेतलेले खोबरे बाजूला ठेवूया आणि त्याच कढईमध्ये आपण पाव कप तूप घालून घ्यायचे आहे. सर्व साहित्य एकाच कपाने घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी एक कप बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ हे आपण जे रेग्युलर बेसन वापरतो तेच पीठ आहे आणि हे बारीक पीठ वापरलेले आहे. हे आपण कमी गॅसवर चांगले परतून घेणार आहोत. बेसन जेवढे कमी गॅसवर परतले जाईल तेवढे मोदक खाताना टेस्टी आणि खमंग असे लागतात. त्यासाठी गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे. एकदम कमी गॅसवरच आपण हे बेसन पाच मिनिटासाठी चांगले भाजून घ्यायचे आहे. खमंग वास येईपर्यंत आपण चांगले बेसन भाजून घेतलेले आहे. हे आपले भाजून तयार झाल्यानंतर यामध्ये आपण एक कप दूध घालून घ्यायचे आहे. दूध घातल्यानंतर हे पुन्हा आपण चांगले परतून घ्यायचे आहे. बेसन यामध्ये आपण दुधामध्ये चांगले शिजवून घेणार आहोत, म्हणजे मोदक आपले एकदम टेस्टी आणि बेसनचा फ्लेवर ह्याला लागत नाही, म्हणजे कच्चेपणा बेसनचा पूर्णपणे जातो. त्यासाठी आपण हे कमी गॅसवरच चांगले परतून घेणार आहोत. जसजसे आपण हे परतत जाऊ तसतसे मिश्रण आपले घट्ट होत जाते, म्हणजे हे दुधामध्ये चांगले शिजले जाते. या ठिकाणी आपण हे सतत आपण हलवत अशा प्रकारे परतून घ्यायचे आहे. हे चांगले परतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण गोड किती हवे आहे त्याप्रमाणे साखर या ठिकाणी पाऊण कप घालायचे आहे. या ठिकाणी मी पाऊण कप साखर वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्ही एक कप साखर देखील वापरू शकता, परंतु एक कप बेसन पिठासाठी पाऊण कप साखर हे प्रमाण आपले बरोबर आहे. आणि साखर विरघळलेली आहे. साखर विरघळल्यानंतर मिश्रण तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आणि घट्ट असे झालेले आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला जे ओले खोबरे परतून घेतलेले आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण ओले खोबरे परतून घेतल्यामुळे हे मोदकामध्ये खाताना करकर लागत नाहीत, मस्त असा फ्लेवर खोबऱ्याचा मोदकामध्ये येतो, त्यासाठी हे सुरुवातीलाच परतून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण चार चमचे मिल्क पावडर घालून घेणार आहोत.
मिल्क पावडर घातल्यामुळे मोदकाला खव्याचा स्वाद येतो, त्यासाठी याच्यामध्ये आपण चार चमचे मिल्क पावडर घालायचे आहे. तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही दुधाची साय देखील याच्यामध्ये घालू शकता. हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. हे परतत असताना हे कंटिन्यू आपण हलवत राहायचे आहे, म्हणजे हे कढईला लागता कामा नये. यामध्ये आपण मिल्क पावडर घातल्यामुळे हे कढईला लागण्याची शक्यता असते, त्यासाठी हे आपण पाच ते सात मिनिटांसाठी कंटिन्यू अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण तुम्ही पाहू शकता मस्त असे तूप सोडायला लागलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायचे आहे. वेलची पावडर घालून आपण हे पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे दोन ते तीन मिनिटांसाठी हे तूप सोडेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. मिश्रण जसजसे तूप सोडायला लागते तसतसा मिश्रणाचा रंग पाहू शकता आणि मिश्रणाला चकाकी देखील मस्त अशी आलेली आहे. या ठिकाणी आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. याचा घट्ट असा गोळा तयार होत आहे आणि पॅन देखील सोडलेला आहे. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. या ठिकाणी आपण एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये हे अशा प्रकारे आपण पसरून घ्यायचे आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. हे फ्रीजमध्ये न ठेवता आपण बाहेरच अशा प्रकारे प्लेटमध्ये पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. रूम टेम्परेचरलाच आपण हे पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे. हे पहा, एकदम मस्त असे हे मिश्रण तयार झालेले आहे. या ठिकाणी आपण मोदकचा साचा घेतलेला आहे. याला जरुरी वाटली तर तुम्ही आतमध्ये तूप लावू शकता आणि या ठिकाणी तयार मिश्रण मोदकाच्या साच्यामध्ये अशा प्रकारे बोटाने दाबून घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण सर्व बाजूने अशा प्रकारे मिश्रण घालून घ्यायचे आहे, म्हणजे मोदकाला आकार छान येतो आणि मोदकाच्या साईडच्या कळ्या देखील मस्त अशा पडल्या जातात. याच्यामध्ये आपण मिश्रण चांगले दाबून भरून घेत आहोत. जेवढे चांगले दाबून भरले जाईल तेवढा मोदक सुबक असा तयार होतो. असा मोदक साच्यामधनं पटकन बाहेर निघतो आणि एकदम मस्त तयार झालेला आहे. याच्या साईडच्या कळ्या देखील पाहू शकता, मस्त असा मोदक या ठिकाणी तयार झालेला आहे. असाच आपण दुसरा देखील मोदक तयार करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण मिश्रण अशा प्रकारे भरून घ्यायचे आहे. जेवढे चांगले दाबले जाईल तेवढा मोदकाला आकार मस्त असा येतो. दुसरा मोदक देखील आपला या ठिकाणी तयार करून झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट हे मोदक आपले तयार होतात. ऐन टायमिंगला आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी काय करावे असा नेहमी प्रश्न पडतो, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे बेसन पिठाचे आणि नारळाचे मोदक तयार करू शकता. या ठिकाणी आपले सर्व मोदक तयार झालेले आहे. याच्यावरती आपण गार्निशिंगसाठी चांदी वर्क लावून घेणार आहोत आणि चांदी वर्क लावून आपले हे मोदक तयार झालेले आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन वाजवायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन येईल. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.